करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सकल मराठा समाज सावंतवाडी यांच्या वतीने विविध परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थी तसंच सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्यांचा सत्कार सोहळा भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. आमदार निलेश राणे यांच्या हस्ते विद्यार्थी व विविध क्षेत्रात योगदान दिलेल्यांचा सत्कार करण्यात आला. पाहूयात. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजीव परब, माजी नगरसेवक खेमराज कुडतरकर, आंबोली शिवसेना विभाग प्रमुख दिनेश गावडे, सकल मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष सीताराम गावडे, प्राध्यापक सतीश बागवे, प्रसाद परब, केसरी सरपंच राघोजी सावंत आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात अध्यक्ष सीताराम गावडे यांनी सकल मराठा समाज या संस्थेच्या कार्याची माहिती दिली. मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन व आरोग्य दूतांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जय भोसले यांनी केलं. आभार साईश गावडे यांनी मानले.
मगाशी सीताराम गावडेने आपल्या भाषणात जे जे काय बोलायचं होतं आणि जे तुम्हाला सांगायचं होतं ते अगदी योग्य पद्धतीने सांगितलं. दिनेश साहेबांबद्दल बोलले, माझ्याबद्दल बोलले, दामू कुडतरकरांवर बोलले, पण त्या पलीकडे जाऊन मला सन्माननीय निलेशजी राणे साहेबांबद्दल दोन शब्दात बोलायचं आहे. मी काय जास्त वेळ घेणार नाही आहे, कारण साहेबांना अजूनसुद्धा कुडाळमध्ये, माणगाव खोऱ्यात 3 कार्यक्रम आहेत, हाही आटपून ते तिकडे जाणार आहे.
मी जो काय नगराध्यक्ष झालो किंवा माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात जर खरी उभारी कोणी दिली असेल तर ती सन्मान निलेश राणे साहेबांनी दिली. आणि आज म्हणून त्यांच्याचमुळे मी नगराध्यक्ष झालो, त्यांच्याचमुळे जिल्हा प्रमुख वगैरे अनेक पदं साहेबांमुळे मी भोगली. आणि आज जो उभा आहे तुमच्यासमोर जर भाषण करतो त्यामागे जी सगळी प्रेरणा आहे आणि मागे माझी जी शक्ती आहे ती सन्माननीय फक्त निलेश राणे साहेबांची आहे. सीताराम गावडे बोललेत, साहेब कसे आहेत काय, मी साहेबांना जवळजवळ 16 वर्ष साहेबांबरोबर आहे. 2009 मध्ये जेव्हा मी युवक तालुका अध्यक्ष होतो, आता 2025 आहे, जवळजवळ 16 वर्ष झाली. 2010मध्ये युथचा जिल्हाध्यक्ष असल्यापासून आजपर्यंत साहेबांबरोबर त्यांचा स्वभाव, त्यांना काय आवडतं, कधी काय बोललं पाहिजे, कुठचं कधी बोललं पाहिजे, असं मला वाटतं सीताराम माझ्या एवढं कोणाला माहिती नसेल कधी काय बोलायचं ते, तर साहेबांना माहिती आहे. त्याच्यामुळे या माणसाबद्दल सांगायचं झालं तर जीवाला जीव देणारं व्यक्तिमत्व आहे. माझ्यावर अनेक प्रसंग आलेत, आर्थिक आलेत, कौटुंबिक आलेत, पण ठामपणे उभं राहिलेलं नेतृत्व म्हणजे सन्माननीय निलेश साहेब. आणि खरोखरच मला आनंद होतो आज ते आमदार म्हणून आहेत, खरोखरच आनंद होतो. आणि त्यांनी 10 वर्ष घरात बसून काढले नाहीत, दोनदा पराभव झाला, पण ते समाजात राहिले, समाजाची कामं करत राहिले, म्हणून आज ते आमदार झाले. सीताराम गावडे बोलले की 2 वेळा जिंकलेल्या माणसाला त्यांनी
तुम्ही बोललात तसं किती जरी पैसे आले ना, पैसे आम्ही खूप बघितलं, पैशानेच निवडणुका जिंकता येतात असं काय नाही, पैसाच सगळं काय असतं असंही काय नाही. तुम्ही माणसांना जास्त महत्त्व दिलात म्हणून आज एवढा मोठा मित्रपरिवार आपण सगळे जमू शकलात. एवढी लोक सगळी तुमच्यावर प्रेम करतात. म्हणजे आजारी असले नसले, सीताराम गावडे साहेबांनी बोलवलं तर मी असेल, संजू, आमच्यासारखे अनेक तुमच्यासाठी रांगेत उभे राहतील. हे साहेब आपण कमवलोत, आपण असेच राहा, कोणालाच आपण घाबरणार नाही, मला माहिती आहे. आणि आमच्यावर, खास करून माझ्यावर कधी रागवू नका, असंच प्रेम आयुष्यभर माझ्यावर राहू दे एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ दे एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण हा जो कार्यक्रम, मला वाटतं हे तिसरं वर्ष आपण सांगितलं, तिसऱ्या वर्षामध्ये अनेक विद्यार्थी आणि काही समाजातले अशी लोकं आपण निवडली की खरोखरच त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. आपल्याला त्याच्यातून काय नको आहे मला माहिती आहे. गावडे साहेबांना याच्यातून काय हवं? सकल मराठा समाजाचं काम करत असताना, मराठा समाजाचं काम किंवा इतर कुठल्याही समाजाचं काम करत असताना ते आपल्याबद्दल चांगलं किती बोलतात त्याच्यापेक्षा समाजामध्ये आपल्याला काय काय भोगावं लागतं. कारण का कुठेतरी माणूस काहीतरी बोलल्यावर कोणाला तरी पटतं, कोणाला तरी पटत नाही.
राणेसाहेब जेव्हा मराठा समाजाचे कमिटीचे अध्यक्ष होते तेव्हा जवळपास 3.5 लाख असे दस्तावेज राणेसाहेबांनी तेव्हा जमा केले की आम्हाला का गरज आहे आरक्षणाची, म्हणून एक 3.5 लाख लोकांचं एक आपण बोलतो ना, एक संच तयार केला, डॉक्युमेंट सगळे. आणि मग भांडणं व्हायची, मग 3.5 लाखच का केलीत, मग 10 लाख का नाही केलीत, मग 30 लाख का नाही केलीत, मग अनेक त्याच्यानंतर मग आंदोलनं झाली, अनेक त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या मुवमेंट उभ्या राहिल्या. आणि आज मराठा आरक्षणाचा विषय कुठे आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मी काय त्याच्यामध्ये जास्त खोलात जाणार नाही. पण समाजासाठी काम करणारे, आम्हाला काही नको समाजाकडून, आम्हाला खरोखर काही नको. देवाने एवढं दिलंय, या समाजाने नाव दिलं, एक ओळख दिली, ह्याच्यापेक्षा मोठं आम्हाला काय मागायचं होतं कोणाकडून? हे प्रत्येकाच्या मनामध्ये जेव्हा ही भावना येईल की मी समाजाला काहीतरी देणं लागतं, समाज आपल्याला काही देणं लागत नाही. आपण या समाजात जन्मलो हे आपलं भाग्य समजायचं आणि कामाला लागायचं. आपण समाजाला देणं लागतो, समाज आपल्याला काही देणं लागत नाही. लक्षात ठेवा, आपण ज्या समाजात आहोत, जन्म ज्या समाजात झालाय, छत्रपती शिवाजी महाराजांचा पण त्याच समाजामध्ये जन्म झाला होता. हे केवढं मोठं भाग्य आहे, हे केवढं मोठं भाग्य आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.